ॐ परमहंस सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. पावसचा प्रेमदीप. परमपूज्य स्वामी सत्यदेवानंद सरस्वती यांनी लिहिलेल्या परमहंस सद्गुरू स्वामी स्वरूपानंद यांच्या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया प्रकरण आठवं, निवास केला पुण्यपत्तनी, याचा भाग तिसरा. वाङ्मय विशारद पदवी मिळवण्याच्या मुख्य हेतूनं स्वामीजी पुण्यास गेले होते. हे अगदी खरं असलं तरी त्यांच्या शिक्षणाच्या मार्गात अनेक वेळा व्यत्यय आले. तथापि ते कधीही नाउमेद आणि नाराज झाले नाहीत. तीस आणि बत्तीस सालच्या स्वातंत्र्य संग्रामात भाग घेतल्यामुळं शिक्षणात चांगलाच खंड पडला, तरीही महाविद्यालयीन शिक्षण घेण्याची उत्कट इच्छा आणि पूर्ण पात्रता वयाच्या अठ्ठावीसाव्या वर्षीही स्वामींच्या ठिकाणी होती आणि म्हणूनच एवढ्या व्यापाटोपात म्हणजे राजकारण, अर्थार्जनाचे उद्योग, परमार्थ साधना इत्यादी अभ्यासाचा विशेष आटापिटा न करताही अप्पांनी कॉलेजच्या सुमारे तीन वर्षांइतकं शिक्षण पुरं केलं होतंच. तशात एकोणीसशे बत्तीस सालची सत्याग्रहाची चळवळ सुरू झाली आणि संपूर्ण एकतीस साली शैक्षणिक व्यासंगात मग्न असलेल्या स्वामीजींनी पुन्हा एकदा अभ्यासाची पुस्तकं बाजूला ठेवून दिली. जेलमधून सुटून आल्यावर काही काळ जावडेकरांच्या मुलांना शिकवण्याचं काम त्यांनी केलं आणि इसवी सन एकोणीसशे तेहतीसच्या डिसेंबर महिन्यापासून वाङ्मय विशारदाचा अभ्यास त्यांनी नेटानं सुरू केला. सहा विषयांचा एक गट घेऊन परीक्षा देण्याचं त्यांनी निश्चित ठरवलं आणि अभ्यासाला भरपूर वेळ मिळावा म्हणून गुरुवर्यांनी इतर व्याप जवळजवळ सर्व सोडून दिले. तरीही दिवसातून किमान दोन तीन तास प्रूफ करेक्टिंगसारखं किचकट काम त्यांना करावंच लागे, कारण खर्चाची दुसरी काहीच तरतूद नव्हती. आज घटकेला केवळ स्वस्थ झोपून असलेल्या ज्या महापुरुषाच्या नुसत्या नावानं संस्था स्थापन होत आहेत आणि हजारो रुपयांची चोख उलाढाल होत आहे, त्याच महापुरुषाला त्या काळात स्वावलंबनानं शिक्षण घ्यावं लागत होतं. एप्रिल एकोणीसशे चौतीस साली टिळक महाराष्ट्र विद्यापीठाच्या परीक्षेस बसून गुरुवर्य अप्पा हे सहा विषयांच्या एका गटात उत्तम प्रकारे उत्तीर्ण झाले.
पदवीसाठी त्यांनी राष्ट्रसंघटन शास्त्र हा विषय निवडला होता. उरलेल्या चार विषयांचा अभ्यास पावस इथं करून ऑक्टोबर महिन्यात त्याही विषयात उत्तीर्ण व्हावं आणि चिरवांछित वाङ्मय विशारद ही पदवी मिळवावी अशा उद्देशानं इसवी सन एकोणीसशे चौतीस साली अभ्यासासाठी स्वामीजी पावसला परतले. सन एकोणीसशे अठ्ठावीसपासून जननी आणि जन्मभूमीचा सहा सात वर्ष दुरावलेला संबंध पुन्हा जमून आला. आप्पांचे एकूण विचार, वागण्याची पद्धती, भावी जीवनाविषयीचे संकल्प यांची चांगली ओळख पटल्यानं त्यांच्या आईवडिलांनी मनाशी पक्की खूणगाठ बांधली होती की आप्पा यापुढे कायमचा पावसेत राहण्याची सुतराम शक्यता नाही. पण गोडबोल्यांच्या त्या वास्तुभोवतालच्या वृक्षपर्णातून सळसळणाऱ्या वाऱ्याच्या स्वरूपात नियती त्या वास्तुपुरुषाला आणि आप्पांच्या आईवडिलांना जणू सांगत होती, आप्पा आता कायमचा पावसलाच राहणार आहे. त्याला पावसेत ठेवण्यासाठी मी काही योजना ठरवली आहे, पण ती मी तुम्हाला आधी सांगितली तर तुम्हाला बरं वाटणार नाही आणि मग माझं नियती हे नाव तरी कसं राहील? त्या वायुलहरीतून आलेला संदेश गोडबोल्यांच्या कुटुंबात कुणालाच लगेच कळला नाही. आप्पा पावसला परतले होते. या भागाबरोबरच प्रकरण आठवं निवास केला पुण्यपत्तनी याचं वाचन आता समाप्त होत आहे. उद्यापासून आपण पावसेत श्री स्वामींचा पुनर्जन्म झाला या नवव्या प्रकरणाचं वाचन क्रमशः ऐकूया. गुरुनिष्ठा ज्याची श्रेष्ठ, गौरविला ब्रह्मनिष्ठ, ऐसा स्वामी माझा गुरु, श्री स्वरूपानंद थोरू. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.